नमस्कार मंडळी, सकाळच्या घाईच्या वेळेत तुम्हाला काही सुचत नसेल की नाश्त्याला काय करायचं, तर हा पोटभरीचा पदार्थ झटपट तयार होणार आहे. तसंच याला कमीत कमी मसाल्यांचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या डब्यासाठी तर तुम्ही देऊ शकताच, पण अगदी घरीही खाण्यासाठी म्हटलं तर कमी वेळेत तुम्ही ही रेसिपी नक्की तयार करू शकाल, इतकीही झटपट तयार होणारी आहे. चला मग बोलण्यात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदे पोहे करतो तेच हे पोहे इथे मी घेतलेले आहेत. पोहे आधी चाळणीने मी गाळून घेतलेले होते. तर एक वाटी आपण पोहे घेतलेले आहेत आणि याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आता पोहे आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे यातलं जे काही असं मळकट पाणी असेल, कचरा असेल तो निघून जाईल. तर आता मी असंच दुसऱ्या पाण्याने हे परत धुवून घेणार आहे. तर इथे बघा, मी पोहे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये अजिबातही मी पाणी टाकणार नाही. पोहे असेच मी भिजण्यासाठी ठेवणार आहे. आता पोहे आपण बाजूला ठेवणार आहोत आणि ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने पुढचं साहित्य मोजून घेणार आहोत. इथे मी पाव वाटी एवढं दही घेतलेलं आहे. तर इथे पोहे मोजलेल्या वाटीनेच दहीसुद्धा मोजून घ्यायचं. तर इथे पाव वाटी दही आपण एका भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि पाव वाटीच आपल्याला रवा घ्यायचा आहे. हा इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता दही आणि रवा आपल्याला दोन्हीही एकत्र करून भिजायसाठी ठेवायचे आहेत. म्हणजे रवा जितका छान भिजला जाईल तितका छान तो फुलला जातो. तर इथे आता पोहेही आपण भिजण्यासाठी ठेवलेले आहेत आणि रवा तो सुद्धा भिजण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता दोन्हीही साहित्य जोपर्यंत छान असे भिजले जातात तोपर्यंत आपण चटणी तयार करायला घेणार आहोत. तर इथे आपण आता चटणीसाठी सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर अशी एक मध्यम आकाराची पाऊण वाटी मी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यावर हलकेसे डाग पडेपर्यंत सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता बघा, शेंगदाणे आपले बऱ्यापैकी भाजले गेलेले आहेत. तर यामध्ये मी चमचाभर एवढं तेल टाकणार आहे. तेल टाकल्यामुळे शेंगदाणे आपले आणखीनही खमंग असे भाजले जातात. आता इथे मी 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने अशी हाताने मी तोडून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घातलेली आहेत. आता घातलेले सर्व साहित्य खमंग असे भाजून घ्यायचे आणि आता सर्वात शेवटी आपण यामध्ये इथे खोबरा खीस घालणार आहोत. तुम्ही ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता. तर वेळेवर जर आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर या पद्धतीने तुम्ही खोबरा खीस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही चालेल किंवा सुक्या खोबऱ्याचे काप करून घातले तरीही चालेल.
आपल्याला इथे खोबरा खीस फक्त हलकासा परतून घ्यायचा आहे. आणि बघा सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे. थोडं थंड करून घेणार आहोत आपण. आणि बघा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे आणि लहान लिंबा एवढी मी यामध्ये चिंच टाकलेली आहे. चिंच नसेल तर तुम्ही 2 चमचे दही टाकू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रसही टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि यामध्ये अर्धा कप एवढं पाणी टाकलेलं आहे. आता इथे चटणी मी बारीक करून घेतलेली आहे. तर ती चटणी आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. चटणी अजिबातही यामध्ये बारीक कण राहायला नको, छान अशी ही बारीक करून घ्यायची. आणि यामध्ये मी परत अर्धा कप एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा अजूनही मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी असल्यामुळे यामध्ये परत थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि बघा ही चटणी आपण अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली ही चटणी, पण अजूनही यावर तडका राहिलेला आहे. तर आता आपण तडका तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातली. त्यानंतर इथे पाव चमचा उडीद डाळ घातलेली आहे. तुम्ही इथे चना डाळही घालू शकता. आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने हाताने अशी तोडून यामध्ये घातलेली आहेत. चटणी बारीक करताना सुद्धा आपण कढीपत्त्याची पाने घातलेली होती. आणि बघा ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण जे पोहे भिजण्यासाठी ठेवलेले होते ते बघून घेणार आहोत. तर इथे बघा पहिल्यापेक्षा पोहे किती छान भिजल्या गेलेले आहेत आणि फुललेले सुद्धा आहेत. तर आता पोहे आपल्याला हाताने पूर्ण बारीक करून घ्यायचे आहेत. यामध्ये जे काही बारीक कण असतील ते पूर्ण असे हाताने आपल्याला असे पूर्ण गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा, म्हणजे ते कण असे राहायला नको यामध्ये. तर आता पोह्यामध्ये बघा अजिबातही जास्तीचं पाणी आपण वापरलेलं नाही, त्यामुळे पोहे असे जास्त पोह्यांचा गिचका झालेला नाही. तर इथे आता आपण जो रवा भिजण्यासाठी ठेवलेला होता तो यामध्ये टाकणार आहोत. तर इथे बघा रवाही आपला किती छान असा फुलला गेलेला आहे आणि भिजलासुद्धा आहे. तो भिजलेला रवा आपल्याला पोह्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत दही, रवा, पोहे पूर्ण हे साहित्य एकत्र करून याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पोहे आपण कोरडे यासाठी ठेवलेले होते कारण इथे आपण दही वापरलेलं आहे आणि रवा, दही आपण या पोह्यामध्ये टाकल्यानंतर आपलं जे गोळा आहे तो पातळ व्हायला नको, त्यासाठी पोह्यामध्ये जास्तीचं असं पाणी ठेवायचं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही इथे तिखट आवडत असेल तर तेही टाकलं तर चालेल. 1 चमचा इथे तेल टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य टाकल्यानंतर परत हा गोळा आपल्याला एकदा असा मळून घ्यायचा आहे.
जशी आपण कणिक मळून घेतो अगदी तशाच पद्धतीचा हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा गोळा तयार करून झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता मी तुम्हाला एकसारखे गोळे आपले कसे येतील यासाठी बघा इथे आपण एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. चमच्यामध्ये जेवढा गोळा बसला मी तेवढा काढून घेतलेला आहे आणि हातावर बघा अगदी सहज गोल करून मी प्रेस करून घेतलेला आहे. आणि बघा आपले किती छान असे ह्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही याला टिक्की म्हणू शकता, मिनी इडली म्हणू शकता. तर तुम्हाला हे आणखी काही नाव सुचत असेल तर मलाही नक्की सांगा. तर बघा आणखी परत मी दुसरा गोळा काढून घेतलेला आहे आणि तोही असाच हातावर मी बघा गोल करून घेतलेला आहे. पोहे रवा आपला चांगला असा भिजल्यामुळे बघा गोळे अगदी सहज होत आहेत आणि कळाही चिरल्या जात नाहीत. आता असेच गोळे मी सर्व तयार करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही चिली फ्लेक्सचाही वापर करू शकता यामध्ये, किंवा हिरवी मिरची थोडी मिक्सरला फिरवून तीसुद्धा इथे टाकू शकता. तर बघा आता हे तयार गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. अशीच प्लेट तुम्ही एखाद्या वाफवायच्या भांड्यामध्येही ठेवू शकता, पण मी अशी एक चाळणी घेतलेली आहे आणि तिला हलकंसं तेल लावून घेते आहे. जास्त तेलाचा वापर नाही करायचा, पण याला चिटकू नये यासाठी फक्त मी हलकंसं तेलाचं असं बोट लावून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाणी टाकलं, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि नंतर चाळणी ठेवली. आता यामध्ये आपण ज्या टिक्की अशा तयार करून घेतलेल्या होत्या तर बघा ह्या एक एक करत सर्व ठेवून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे सर्व आता आपण ठेवून घेतलेले आहेत आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटानंतर आपण यावरचं झाकण उघडून बघणार आहोत. तर इथे गॅसची स्पीड मी मीडियमच ठेवलेली होती. तर 10 मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते झाकण काढून यावरचं. तर इथे बघा 10 मिनिट झाल्यानंतर आपल्या ज्या टिक्की आहेत त्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत किंवा मिनी इडलीही म्हणू शकता. आणि शिजल्यानंतर बघा जी आपण कोथिंबीर टाकलेली होती तिचा रंग हलकासा बदललेला आहे. तर इथे बघा किती सॉफ्ट असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला मिनी इडली असं म्हटलं होतं. तर बघा हातानेही प्रेस करून दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट असा हा तयार झालेला आहे. अजिबातही कुठे सोडा, इनो कशाचाही वापर केलेला नाही. तर बघा आता हा आपला नाश्ता असा न ठेवता याला आपण तडका देणार आहोत. तर इथे तडक्यासाठी मी बघा एका भांड्यामध्ये 3 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. थोडं मोहरीचं प्रमाण जास्त ठेवलं. तुम्हाला आवडत असेल तर हिंगही थोडाफार टाकू शकता. आणि इथे मी पावभाजी मसाला टाकला, तुम्ही सांबार मसालाही टाकू शकता. तर इथे आपल्या ज्या टिक्की तयार केलेल्या आहेत त्या टाकल्या. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली परत थोडी कोथिंबीर टाकली आणि बघा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मोहरी आपल्या नाश्त्याला सगळीकडे एकसारखी अशी लागली पाहिजे. आणि बघा गरमागरम असा हा आपला पोटभरीचा पण हलका फुलका असा हा नाश्ता तयार झालेला आहे.
कमीत कमी मसाल्यांमध्ये, कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा सकाळची घाई असेल आणि काही सुचत नसेल तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. खरंच सांगते, अगदी पोटभरीची पण अगदी मुलांना आवडणारीसुद्धा अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.